नमस्कार, Shilpa Makarand Gokhale या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. श्रोते हो, श्रीलंकेतील कँडीजवळील संजीवनी आयुर्वेद केंद्र, तर ह्या ठिकाणाला स्पाइस गार्डन, तर ह्या ठिकाणाला भेट दिली. तर तेव्हा लक्षात आलं की अहो, थेट रामकथेशी हे सगळं निगडीत आहे. तर ती कथा थोडक्यात अशी की बघा, राम रावण युद्धामध्ये रावणाचा पुत्र इंद्रजित, तर ह्याच्याकडून शक्ती लागून जेव्हा लक्ष्मण मूर्छित झाला, तर तेव्हा सुषेण वैद्य होते, ज्यांचा वनस्पती आयुर्वेदाचा उत्तम अभ्यास, तर त्यांनी सांगितलं की द्रोणागिरी पर्वतावरती जी संजीवनी वनस्पती आहे, तर तिचा अर्क तोही काही तासाच्या आत जर लक्ष्मणाला दिला तरच तो जगण्याची शक्यता आहे. झालं, याच्यावरती सगळेजण खूप चिंतित झाले. पण अहो, अशक्य हा शब्दच मारुतीरायाकडे नाही, कारण प्रखर रामभक्त आहे, वायुपुत्र आहे. तर त्या हनुमंतानी द्रोणागिरी पर्वताच्या रोखाने उड्डाण केलं. रामदास स्वामी म्हणतात ना, कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे. आणि तो रात्रीचा तिथे गेला. पण अहो, बऱ्याच वनस्पती, संजीवनी वनस्पती ओळखण्याची खूण काय, ती रात्री चमचम करते. पण अशा अजूनही काही वनस्पती चमचम करत होत्या. तर त्याला संभ्रम झाला, नक्की कळे ना. पण बल आणि बुद्धी याच्यात अग्रगणी अशा हनुमंतानी त्या द्रोणागिरी पर्वताचा बराचसा भागच एकदम असा उचकटला आणि प्रचंड वेगाने आणि शक्तिप्रदर्शनच त्याचं हा रामभक्त काही वेळात तिथे येऊन पोचला. मग त्यानंतर सुषेण वैद्यानी ती संजीवनी वनस्पती देऊन लक्ष्मण शुद्धीवर आला वगैरे. पण ती आणत असताना त्या पर्वताचा भाग काही ठिकाणी तो काही भाग कोसळला, काही भाग त्याची माती जी पडली, तर त्यावरनं त्या औषधी आजही तिथे वनौषधी त्याची मोठ्या प्रमाणात लागवड केली जाते आणि ते आयुर्वेद त्यांनी टिकवलेलं आहे. तर अशा प्रकारे संजीवनी आयुर्वेद केंद्राला हर्बल सेंटर्स भेट देताना मला ह्या आपल्या रामकथेचं त्याच्याशीच थेट निगडीत आहे याचं स्मरण झालं, म्हणून ही कथा सांगण्याचा मोह आवरला नाही. जय श्रीराम, जय बजरंगबली.